नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आज आलेलो आहोत अ, शिवाजी पार्कच्या बाहेर आणि आज आपण पाहतोय की सकाळपासून आपण तयारी पाहतोय की कशा प्रकारे आपल्याला तयारी पाहायला मिळते. आपण या साईडला पाहू शकतो की गेट नंबर एकच्या बाहेर आपण आहोत अ, शिवाजी पार्कच्या, की जिथे आपल्याला अ, जे त- भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ता आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तर अ, सर, काय सांगाल, आज अ, मोदीजी येत आहेत शिवाजी पार्कला, का काय उत्साह आहे, काय सांगाल?
मॅडम, आम्ही सगळे मोदीजींचे परिवार आहोत आणि मोदीजी आपल्या परिवाराला भेटायला येतात. मुंबईमध्ये एक नवा जोश भरणार आहेत. छत्तीसच्या छत्तीस विधानसभेमध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण होईल आणि क्लिअर कट आम्हाला चोवीस विधानसभेमध्ये एज आहे आणि आता मोदीजी आल्या कारणाने छत्तीसपैकी छत्तीस विधानसभेमध्ये एज होण्याची शक्यता वाढून जाते.
आगामी विधानसभेमध्ये काय इम्पॅक्ट पडणार आहे आणि कशा प्रकारे जो जोश, असे सर म्हणाले की कशा प्रकारे इम्पॅक्ट पडणार आहे, विरोधी पक्षाला कसं उत्तर द्याल?
या ठिकाणी विरोधी पक्ष नावाला फक्त आहे. त्यांनी कितीही तळमळ केली तरी काही होणार नाही, कारण मोदीजी आज जे जे मुंबई शहरामध्ये जेवढे जेवढे प्रोजेक्ट होते ते आपले जवळजवळ ऐंशी टक्के पूर्ण झालेले आहेत. वीस टक्क्याचं काम अजून चालू आहे, फास्ट गतीने चालू आहे. आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तर संपूर्ण सत्ता भाजप आणि महायुतीची येणार आहे. त्यानंतर जे काय असेल ते संपूर्ण देश बघेल की मुंबई शहर किती म्हणजे पुरोगामी झालेलं, किती सुंदर झालेलं आहे असं बघेल.
अ, ज्या प्रकारे एक नारा खूप जास्त व्हायरल होतोय, कटेंगे तो बटेंगे, त्याच्यावरती विरोधी पक्षाने पण खूप टीका केली आणि इतर पक्षांनी पण खूप टीका केली, तर ते कुठेतरी योग्य आहे का निवडणीच्या हेतूने?
कटेंगे बटेंगे ही जी घोषणा केली आहे ती कोणत्याही धर्माच्या विरोधात किंवा जातीच्या विरोधात नाही. तर या ठिकाणी जे राहुल गांधी जे जाती जातीमध्ये जनगणना करायला सांगतायत त्याबद्दल आहे. कारण का सगळेजण मराठा, ओबीसी किंवा अन्य कोणी जातीच्या सगळ्यांनी एकत्र राहावं आणि एकत्र राहूनच सगळीकडे आपण तोंड द्यावं असं त्यावर त्याचा अर्थ आहे. उगीच विरोधी पक्ष त्याचा निष्कारण वेगळ्या प्रकारचा एक निगेटिव्ह तयार करत आहे आणि भाजपला बदनाम करण्याचं त्यांची साजिश आहे.
अच्छा, तर ज्याप्रमाणे आपण इथं पाहतोय की कशा प्रकारे ह्या ज्या कार्यकर्त्यांचा उत्साह आहे की मोदीजी जेव्हा मुंबईमध्ये येणार आहेत आणि त्याच्यानंतर मग कुठेतरी हे त्यांच्या परिवारासारखे, एका परिवाराचा सदस्य जसा घरी येतो खूप दिवसांनी, त्याच्या ती जी भावना आहे, तो उत्साह आपल्याला इथे यांच्याकडे पाहायला मिळतोय. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, Mumbai.